चोरून दे मग, मला चोरून खायला मजा येते माहिती ना तुला. त्या त्याच्या म्हणजे माझ्या आहे, त्याचा बर्थडे असला की मी खात असते सगळं.
त्या पोराला फोन केला तर
घ्या माझ्यातर्फे.
इकडे माझ्याकडे
<laughs> आवडलं काय तुम्हाला?
लय भारी बाबा.
जाऊ का? पळत पळत जाऊ का इथे अजून?
जा पळ बरं.
हा नको, हे घसरतंय. छान आहे ना?
एकच नंबर होता,
आणि माउंटेन ड्यू
सगळं भारी होतं.
साईज
कसं वाटतंय फ्रेंड्स?
मस्त चांगला दिसतोय. घे नुसते हवा करायला सांगा तुम्हाला दोघांना. संध्याकाळची पार्टी चालू आहे आणि हे बघा कसे खात होते.
याला
अरे संकेत जरा कमी का ना.
<laughs>
यो यो यो.
भारी सर.
परशा परशा
Say to me happy birthday.
हा हॅपी बर्थडे. ओ चला, आवरलं का? आवरलं का हो?
आवरलं आवरलं.
घ्या पटकन आवरा, जायचंय आपल्याला.
बोल बाबाला, बाबाला तो तो व्हिडिओ काढून घेऊ.
हा बाबाला बोलवा ना, व्हिडिओ काढू एक, मग जाऊ.
कुठे आवरलं?
हो चला पटकन. आले का?
चल इधर ती बॅग
अरे चल ना दीदी.
हा हा आले. हं, चला बस गाडीत.
पुढे शर्ट चेंज कर करू.
हा चल लवकर.
चला पटकन, मला बसून द्या आधी.
बस.
चला कुठं जायचंय?
जायला
फिनिक्सला.
बर्थडे पार्टी.
आज आज पियूची बर्थडे पार्टी आपल्याला.
हम्म आज पियुषचा बर्थडे आहे, त्यामुळे आपण चाललोय.
चालू आहे फिरायला पुण्याला.
जरा त्याला बुके द्या.
Thank you.
आपल्याला आता इथं अनुला घ्यायचंय, शिक्रापूरमध्ये आलोय आपण. मस्तपैकी पियुषला आज फिनिक्स मॉल मध्ये शॉपिंग करायची आहे. काय काय घ्यायची रे?
बघू जे आवडेल ते घ्यायचं, जे आवडेल ते घ्यायचं.
हा जे आवडेल ते घ्यायचं. आला का अनु?
आला.
वा वा वा, दे.
जरा
माझ्यासाठी आणले ना.
हा अनु is coming.
<laughs> चला बसा.
चला लय उशीर झाला.
चला नाही का, फक्त दमाने घ्या आता गाडी. ह्यानी बघा मला किती कॅडबरी आणल्यात.
होय अनु, एवढा उशीर का झाला?
वा वा, मलाच आणल्यात.
अरे त्या पोराला फोन केला तर
त्या त्याच्या म्हणजे माझ्या आहे, त्याचा बर्थडे असला की मी खात असते सगळं.
हाय का नाही? कुणाला आणलं तानू?
तुला तुला हम्म
हा मला आणलं ना, तू पण खाऊ लाग मग मला.
चालतंय
हा तुम्हाला खायची का हो? <laughs> मला काहीच नको देऊ, हाय ना? खाली पडली, खाली पडल्या काही.
खाली पडली. टाकावं लागेल असं
हे घे,
करतो.
कोणती आवडते तुला त्यातली?
सगळ्या माझ्याच आहे.
हा पण मी घेणार एक.
तू चोरल्यात ते.
चोरून दे मग मला, चोरून खायला माझी येते माहिती ना तुला.
हा, केलेलं आहे का?
गेलोय चांगले तर
ह्याला बूट घ्यायचा आहे.
कोणाला?
शूज.
कितीपर्यंत यार ते बंद आहे.
मागून तिथून आहे हम्म पुरण वळू आलं लगेच तिकडे आतमध्ये.
चला आलो आपण. गाडी पार्किंगला लावू आता.
पुढं पुढं ते बंद केलं की नाही? चालू घे पुढं चालू. इकडे इकडे नाही, इकडं
इकडे इकडे.
पार्किंग तिकडे आहे ना.
गाडी पार्किंग करू आधी, मग मॉलमध्ये जाऊ आपण. फिनक्स फेस्टिवल आहे चालू.
व्ही I P parking इथं.
हम्म.
चला जायचं का?
चला.
पार्किंग लावली गाडी.
सगळं घेतलं ना?
हम्म घेतले.
हम्म, चला मग.
काय यायचं?
चला.
इकडे
तिकडून का?
ही गेले का पुढे दोघं?
बर्थडे बॉय गेला पुढे.
चला आम्ही आलोय आता. हे बघा
व्हाईट मध्ये काहीतरी कलर
हे शॉपिंग करतात ते. बघा हे शूज घ्यायचं चाललंय कामांचं. आवडतंय का? आवडतंय?
आवडतोय पण कलर
कलर दुसरा असेल ना?
नाही, तेवढे चार आहेत.
एकच आहे.
हम्म
तेवढे खाली आहे तेवढे तेवढे.
एकच आहे. बस हे पण आहे का?
हा ते खालचे चार चार ब्लॅक पासून खाली
ब्लॅक आहे त्याच्याकडं.
नाही नाही, हे नाही, हे मोठं आहे.
कसं वाटतंय फ्रेंड्स?
मस्त चांगला दिसतोय. घे घे, छान वाटतंय.
बाहेर या.
चांगले ते पिवळं वाट पिवळं आहे ना, पुढून ब्लॅक पाहत नाही, पुढे ब्लॅक चांगलं वाटतं.
हम्म घे घे. केला का फायनल?
एकदम इकडे बरं.
केला फायनल?
कसं वाटतं?
चांगलं आहे.
बरं, मी तुम्हाला सांगतो.
ते
काय झालं रे शूजचं?
हा, कलर चॉईस नव्हता ना हो.
का नाही घेतला? आणखीन बघायचंय का तुला?
बघू नाही तर मग.
चल ना वर जाऊ.
चला चला चला.
लेन्स काढला जायचं ना?
हा, बघू नाही तर मग लास्टला तोच घेऊ.
अनुची चॉईस. हळूच.
भारी होता पण.
अरे फक्त
हम्म.
शूज छान होता.
पुढचं थोडं ब्लॅक असतं ना ते पुढचं हे ते अजून चांगलं वाटतं.
त्याच्या दोन कलर राहणार ते.
वरती बघू नाही तर मग तोच घेऊ.
ठीक आहे, वर बघू. त्याला आवडलं तर घेऊ, नाही तर जाऊन द्या. शेवटी लास्ट ऑप्शन. जाऊ, मी जाऊ का?
हम्म जा पळ बरं.
पळत पळत जाऊ का इकडं? हा नको, हे घसरतोय.
<laughs>
लेन्स काढला जायचं होतं ना?
वॉच बघायचं वॉच.
नुसते हवा करायला सांगा तुम्हाला दोघांना, है ना?
उद्या घ्यायचे शूज.
नको.
चला, तू कुठे गेले?
लेन्स काढायला जायचं आपल्याला.
हा,
ते बघा, तेव्हा ना आपलं काय खायचंय? मला लय भूक लागली आता, बर्गर खाणार.
काय खायची? चला ना जाऊ.
हम्म? जायचं का?
चला. पियुष कुठे गेला?
तो लेन्स कार्ड मध्ये गॉगल बघतोय. चला गॉगल घेऊ मग जाऊ आपण.
चला.
हा लावून बघ ना. कसं वाटतंय?
लय मोठा दिसतोय तो. मागाचा भारी.
हा छान आहे का?
हा,
हा कसा वाटतंय? चांगला वाटतंय, भारी वाटतंय हा.
इकडे बघ.
बघ आता आणि इकडे ना फोटो काढू आपण. आता ह्याचा सगळ्यांचा फोटो झालाय, आता अनुचा फोटो राहिलाय. चल आता एक फोटो घेऊ. झाला? अहो पियुषला आहे ना हेच नाही आवडलं, मग आता दुसरीकडे चाललंय. त्याचा मूड ऑफ झालेला आहे.
चला
चला आता परत ते शूज घ्यायला परत गेलाय तो आता. तोपर्यंत आपण बघू काहीतरी,
चला.
आपण जाऊन बघू.
आपण तोपर्यंत दुसरं काहीतरी बघू.
माझ्या आताच पाय दुखायला राहिले.
तर जा ना मग फोटो काढू आपण. आय घेऊ आपण तो शूज घेऊ. चल नको मूड ऑफ करू. <laughs> चला घेऊ आपण परत जाऊ. शूज घेऊ बर का. तो
चला ना.
त्याचा मूड ऑफ झालाय, त्याला काय आवड नाही झालं. घेतलं का? घेतलं का अनु?
मूड हा घेतला ना, मूड चांगला झाला त्याचा.
आता मूड, आता थोडासा मूड आलाय त्याला. काय बिल बघतो. चल बाबा आता, चल बाबा. शूजची पण आणखीन इन्फॉर्मेशन जाणून घेतोय बघ हा अनु. <laughs> चला
लेग पीसवर ऑफर येत नाही का?
खुश का?
घेतले आता काय.
चला मग. आता कसा अति उत्साह चेहरा झाला याचा बघा. चला आता आम्हाला कॅम्पचा बर्गर खाऊ घाल बरं. बघा आता ह्याला आधी आवडलं नव्हता पण आता घेतलाय त्याने आवडून, ऍडजस्टमेंट केली थोडीशी.
बिल बघा लय झाले, जाऊ दे आता.
किती झालं बिल? <laughs> घे जाऊ दे, तुझा मूड तर झाला ना चांगला. आणू
मूड चांगला झाला दुसरं घेणार.
थोडा झाला, अजून चांगला करायला जाऊ आपण आता.
थोडासा झाला का?
अजून काय घ्यायचं?
<laughs> अजून चांगला करायचंय त्याला. भूक लागली असेल ना? सगळे फिनिक्स मध्ये चलून चलून सगळे दमले ते आता. आणू दमला का?
जमलं ना आता, पाय दुखायला लागले.
आता काय करायचं आता?
कॉफी प्यायला जायचं आता.
कॉफी प्यायची स्टारबक्सची
हम्म.
लोकेशन बघा आधी. हॅलो,
ब्रँडेड?
तू मग तू म्हणशील ती,
कुठे आहे रे?
हा का?
तुला प्यायची ती.
चल मग तुला आम्हाला शिरूरमध्ये दाखवते
तू काय लोणीला जाणार आहे का?
चालतंय ना.
कॉलेज कटत.
मला काय म्हणलं शुभ्या,
<laughs> तुम्हाला आवडते का हो
काही
तुला फोन केला तर वाटतं शुभ्याने.
कॉफी?
आवडते ना, पण भूक भूक लागली आता.
आवडती? आता लय भूक लागली आहे पण आधी आपण कॉफी पिऊ. चला आता स्टारबक्सला आलोय. चला कॉफी प्यायची ना?
चला.
हम्म जातो तुम्ही फोटो काढा. कॉफी पिऊ आणि केक कट करू बरं का आता आपण. चला पियुष आणू, चला पटकन केक कट करून घेऊ.
चला घ्या कॉफी.
खा
मला काय नाही,
आलं काय?
घ्या. कुणाला आहे? घ्या कॉफी प्या.
कॉफी नाही, केक कट करायची अजून.
आधी केक कट करायचा का तुम्हाला?
चला आवरा लवकर.
आवरायचंय का?
चांगलं गेलं का?
पेस्ट्री कधी कट करायची तुला?
करू ना, तुझा ब्लॉग होतोय ना.
झालाय ना ब्लॉग?
झालं करू. Hi friend, say to me happy birthday.
हा हॅपी बर्थडे. <laughs>
चला चला आवरा लवकर.
आवरायचं का?
हा मग उशीर आला ना आता.
घ्या मग, करा कट करा. कर कट. हा कर cut. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Piyush.
Happy happy birthday.
खा. <laughs> चार रे त्याला. आता कॉफी पिऊन झाली आहे.
बर बर रे.
Bye bye कर
आता बर्गर खायला जायचे कॅम्पला.
आता लय आता लय भूक
भूक लागली काय तुला?
हम्म लय भूक लागली आहे आता, काहीतरी खाऊ
लागली. हा.
मग काय. त्याला सगळ्यांची इच्छा होती कॅम्पचं बर्गर खायची, म्हणून कॅम्पचं बर्गर खायला आलेले आहे चिकन. खा बर्गर घे.
खाल्ला का?
खायचे ना.
खा बरं, तुम्हाला खा. मी व्हिडिओ काढते तुमचा, खाऊन घ्या.
कसं पेरी पेरी लागतंय बघ.
झाला का खाऊन बर्गर?
झाला ना सगळं.
आ कसा होता?
झालं ना नंबर, एकच नंबर,
आ आवडला काय तुम्हाला?
लय भारी होता.
हा ना, आणा मग गाडी. चला चल, गाडी काढतोय पियुष आता. तुम्हाला आवडलं का बर्गर?
एकच नंबर
हा आवडलं तर खरं सांगा. हा नाही आवडलं?
आवडलं ना, एकच नंबर होता,
आवडलं का? छान आहे ना? आणि माउंटेन ड्यू
सगळं भारी होतं.
काही खायला तुम्हाला नसेल आवडलं तर पिझ्झा खा.
तुला माहिती
चला आता लोणी काय भरलं चाललंय. पियुषच्या मित्राने त्याला केक कटिंगला बोलावली. आणू
काय ग आता
काय झालं ना लगेच आणू. आज आज आणू, आज आणूवर आहे सगळं फोकस.
बोललोच काही नाही, बोललोच काही नाही.
आज चॉकलेट बॉय ना. तुम्ही नका ना बोलू, तुम्हाला हा परशासारखाच
कुणाला कुणाला वाटतं हा परशासारखा दिसतो.
चॉकलेट खायचे का फक्त?
होतो.
खाऊन टाक.
हा
म्हणू
चॉकलेट खाऊन टाक तू,
कॅडबरी नको मला,
म्हणून त्याला
कॅडबरी
कॅडबरी नको मला.
ना
खाऊन टाक.
हा कुणी कुणाला वाटतं हाय ना सेम ह्याच्या सैराट पिक्चर मधल्या आर्ची सारखं दिसतोय.
आर्ची. अरे परत
अरे नाही नाही, कुणाला वाटतं? तू तुला वाटतं का तू परशासारखं दिसतोस?
नाही, मला नाही वाटत.
आ नाही वाटत? आम्हाला वाटतं पण हाय का नाही हो?
अजून कोणा कोणाला वाटतंय?
पियुषला पियुषला वाटतं, मला वाटतं, पप्पाला वाटतं.
काकांना वाटतं माहिती आहे, त्या दिवशीच म्हणले ते.
हा ना, काय म्हणतात काका?
तर तुला
दे चॉकलेट दे मला, नुसतं खाऊ नको एकटाच.
आणि टमटम
मेल्ट झाली रे.
हम्म गाडीत होते किती वेळ.
घरी गेलो फ्रीज मध्ये ठेवू.
अगं बाई
काय हो बाई?
काय नाही.
<laughs> आता सगळेजण इथं केक कटिंग करत होते आणि मला एकटीला गाडीत ठेवले, सगळेजण बाहेर गेले ते. मला पण व्हिडिओमध्ये घ्या की. हो त्यांना केक चालतोय पण आम्हाला काही केक आणून द्याय नाही ही पोरग. धन्यवाद धन्यवाद.
तुम्हाला खायची का?
आम्ही आता तेच म्हणत होतो व्हिडिओत.
कसा केक? हा, दिवसभर नुसतं केकच खा.
हो ना अगं जाऊन दे, उशीर झाला.
हम्म.
बाय बाय अनु, आता आता घरी जा.
बाय बाय. हा हा.
चला हो, बसा बसा. अनुला बाय बाय करा. Bye bye. चला आता आपण आपण पण घरी जाऊ.
अं,
घरी जाऊन झोपा. संध्याकाळची पार्टी चालू आहे आणि हे बघा कसे खात होते.
याला घेऊन.
तो डाएटवर आहे.
डायटिंग वर आहे आणि खातच बघ काय. वैभव खा,
तिथं चौदा तिकडे संपले.
वैभव खा. तुझा हात बघू, हात बघू तुझा, त्याचा हात दाखव. गुड्या दाखव रे, त्याला गरज आहे. फिटे व्हिटॅमिन कमी पडतं त्याला. आणखीन भुकडी आणखीन मागतच. धरा खा. स्टार्टर म्हणजे जेवण आहे ना, घ्या ना. उद्या आहे ब्लॉग मध्ये राव दादा फोकसला करा.
माझा पण
चांगला व्हिडिओ काढा हो. कॅन्डल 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 फुक ना.
सरलं नसतं म्हणून
दादाचा डाएट चालू आहे जिमचा, त्यामुळे ते पापड खाते.
सरलं नसतं रे येऊन सरलं नसतं.
हा तुझे
बघा ना डाएट वर, डाएट म्हणायचं का कचून काकड्या खायच्या.
काकड्या खाते.
सज्जन मुलगा म्हणलंच लय सज्जन मुलगा आहे हा.
राहून द्या राहून द्या मला अंग.
काय बघायचं तुला? ब्लॉग पण ते युट्यूबला बघ, युट्यूबला बघ ना.
आजचा ब्लॉग
उद्या उद्या टाकते मग बघ शूटिंग कशी केली.
हा पाठव ना व्हॉट्सअपला, कुठे पाठवलं एक तर आहे
काय मला वाटलं ब्लॉग. का दादा कधी येणार आहे?
ये ना. नाही परत रुस असेल जेवण आणलं नाही तर म्हणून फोन केला मी.
हा
ते नाही रुसायचे.
डाय फ्राय नाही आला का अजून?
बघ उतर त्याच्यात.
येतोय ना
तिकडे जा.
बाबा.
ए बाई, माझ्या ताटाकडे
लिमिट मध्ये
आईला रोटी कुठे गेली?
रोटी आलीच ना.
काय नाही,
इकडे म्हणजे ना
इकडे जास्त मजा आहे. खा खा.
अरे संकेत जरा कमी खा ना. यो यो यो
वय वय बोला आपला.
अरे बस बस, आणखीन एक मागू का?
यो व्हायरल कुणी व्हायरल झालं नाही तरी चालेल, पण यो व्हायरल झाला पाहिजे.
ह्यो व्हायरल झाला बाय.
होय
ते डायरेक्ट.
व्हायरल कर ना तू. एक जिरा राईस सांगा बरं का लगेच. हा पेशंट आहे आमचं वैभवजीने नावाचा.
संकेत ए संकेतवर फोकस आहे. संकेत वैभवजीने आमचा
घ्या वय बोला, खायला घाला.
इथं बाक इथं बाकीचे लोक पण आहे, नाही तर हे पण बोललो असतं.
सगळ्यांचं जेवण झालंय आणि हे जेवण बसवलेत अजून. बघा सगळे उठून गेलेत. बर्थडे बॉय निघून गेलाय आणि हे आता शिक्के घेऊन आलेत. या तुमचं ताट वाढलेलं आहे. काय पाहिजे का तुम्हाला? आ?
जेवू का नको
जेव जेव, बाहेर नका जाऊ. सगळे गेले ते, आता आपणच आहेत. निवांत खा. लिंबू बिंबू.
तू जेवली बोल.
मी जेवले हो का?
दोन वेळा झाले. अरे
दोन वेळा नाही खाल्लं मी, एकदाच खाल्ले.
काय लिंबू?
अरे कुठे आम्हा माणसाला आतमध्ये गुंतून ठेवलं काय?
नाही नाही माणूस टाइम लागला बाय माणसाला बाहेर यायला.
विचारलं बाहेर येत नाही. माणूस तर बार कोपऱ्यात बसला होता बा. माणसाच्या हाताला साला येईन.
माणसाच्या हातात चालाय नाही.
काय झालंय माणसाला? दुखत आहे माणसाचं. दिसलं काय झालंय?
हो, बरे आहेत का? ए, एक एक गाडी गाडी बिस्किट पडेल.
काय यो यो हनी सिंग.
नमस्कार.
बिस्किट पडा घेऊन.
घ्या केक कापून, चला आता.
गाडी बघा तुम्ही.
केक कापण्यापेक्षा ना केक खायची लय काय झाले, लय काय झाले.
बस कर नाही, बाय बाय करा सगळे.
Bye bye.
सगळे जणांनी बाय बाय करा, मी लगेच बंद करते.
Bye bye.
Bye bye.